श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 15वा. वैजनाथ येथे गुरुगुप्त राहिले. श्री गणेशाय नमः. सिद्धमुनी म्हणाले, नृसिंह सरस्वती स्वामी गुप्तपणे राहिले. याचे कारण असे की आपला महिमा जास्त वाढू नये व लोकांचा आपल्याला उपद्रव होऊ नये, एकांत मिळावा. साधूंबरोबर असाधू, स्वार्थी, दुर्जनही येतात, त्यांचा उपसर्ग होऊ नये. नाना प्रकारचे लोक वरदाने मागतात, त्यांच्या वासना, त्यांच्या इच्छा कधीच पूर्ण होत नाहीत. त्यांचा त्रास वाचावा हा त्यांचा हेतू होता. ते सर्व समर्थ होते, पण वरदानातही योग्य अयोग्य पाहायचे असते. नामधारका, त्यावेळी स्वामींनी आपल्या शिष्यांना जवळ बोलावून म्हटले, तुम्ही आता भारतभर सर्व तीर्थयात्रा करा, नंतर श्रीशैल पर्वतावर या. त्यावर शिष्य म्हणाले, आम्हाला दूर का लोटता? सर्व तीर्थे गुरूंच्या चरणाशीच असताना आम्हाला भ्रमण करायला का पाठवता? गुरु म्हणाले, तुम्ही संन्यास आश्रमी आहात, तेव्हा एकाच जागी 5 दिवसांपेक्षा जास्त राहू नये. आधी भ्रमण करा, मन स्थिर करा, नंतर एकाच स्थानी राहावे व तेथून कोठे जाऊ नये. आणखीन जास्त धर्मज्ञान या तीर्थाटनात तुम्ही मिळवावे अशी माझी इच्छा आहे. बहुधान्य नामक संवत्सर असेल त्यावेळी आम्ही श्रीशैल पर्वतावर असू. तेथेच आता तुमची आणि माझी भेट होईल. शिष्य म्हणाले, गुरूंची आज्ञापालन करणे कर्तव्य आहे म्हणून आम्ही तीर्थयात्रा करू. त्यानंतर गुरूंनी शिष्यांना काशी क्षेत्र, गंगा नदी, यमुना नदी, सरस्वती नदी, त्यांच्या तीरी असणारी गावे आणि क्षेत्रे तसेच अनेक नद्यांची अनेक तीर्थ सांगून सर्वत्र जावे, प्रत्येक ठिकाणी कृच्छव्रत आचरावे असे सांगितले. त्यांनी जी नद्यांची नावे सांगितली ती पहा. नद्या वरुणा, शतद्रु, विपाशा, वितस्ता, शरावती, मरुद्वती, अक्सिनी, मधुवती, पयस्वती, घृतवती, देवनदी, चंद्रभागा, रेवती, शरयू, गोमती, वेदिका, कौशिका, मंदाकिनी, पूर्णा, बाहुदा, अरुणा, वैरोचनी, सन्निहिता, फाल्गुन तीर्थ, गयातीर्थ, रामेश्वर, श्रीरंग, पद्मनाभ सरोवर, बद्री, कुरुक्षेत्र, केदार, पुष्कर, कोटिरुद्र, नर्मदा, मातृकेश्वर, कुब्ज, कोकामुखी, प्रसाद, विजय, पुरी, गोकर्ण, शंखकर्ण, अयोध्या, मथुरा, कांची, द्वारका, शालग्रामतीर्थ, शंबल, गोदावरी कुंड, भीमेश्वर, कुशतर्पण अशा अनेक तीर्थांची नावे व तेथे स्नान, जप, दान आदींचे पुण्य व महिमा गुरूंनी शिष्यांना सांगितला. कोणत्या दिवसात नद्यांचे पाणी मलिन असते ते सांगून त्यांनी केव्हा स्नान करू नये, उदाहरणार्थ कर्क संक्रांतीनंतर 2 महिने पावसाच्या आरंभी, ते सविस्तर सांगितले. श्री गुरूंचा निरोप घेऊन शिष्य यात्रेसाठी गेली व श्री गुरु वैद्यनाथ तेथे अज्ञात जागी गुप्तपणे राहिले. 15वा अध्याय समाप्त. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.